काय रे काजल?
हा.
थांब ना, तुला जर विचारलं तुला काय राग येईल का नाही येणार?
मला कशाला राग येईन सांगा ना.
हां.
बोला ना, ऐकण्यासारखं असेल तर ऐकल.
माय काय सारखंच आहे म्हणून म्हणतो का काही मी का काही खोटं बोलतो का?
बा केस काय ताण राहील तुम्ही?
हां? ते लाकूड गुतलं होतं. मी काय म्हणतो,
हां.
ती तुझी मैत्रिणी ठकी खाली आले तुम्ही सांगत राहतात.
हां, तिचं काय? हां, तर तिचं काय?
हं? तिचे एवढं मोठे कसं काय झाले रे?
काय काय?
हं? एवढे मोठे कसं काय तिचे?
अहो पण काय?
तुझ्या तू तू तो लग्न झालं त्या टायमाला तू किती मोठे मोठे होते.
हा.
त्याच्यामुळे मी तुला पसंत केलं होतं. मग तू आता का बा लहान लहान होत चालले, बारीक बारीक, त्याचं मला काय कळणार अंदाज.
बीपी लो झाला होता ना म्हणून बारीक झाली.
हां.
बीपी लो झाला होता मा.
जाऊ दे मरते, पण मला आहे ना तुझ्या मैत्रिणीचं लय पटत आहे बघ.
बाई रस्त्याने चाललोय आपण, खांद्यावर अंगावर हात टाकू नका.
आहे चालते मग. मी काय म्हणतो ऐक ना, तुझ्या मैत्रिणीचं मला लय पटत आहे बघ, ते लय लांब मोठ मोठं लय मोठं.
हा. लय पटत आहे ना मग हात काढा. मला हात लावायचा नाही, त्या तुम्हाला पटत आहे ना त्याच्या गळ्यात हात घालून हिंडायचं आपल्याने.
अगं तिचे लय मोठ मोठाले, ते तुझ्यावाले लय बारीक बारीक आहे.
काय
मग काय काय झालं दिवसेंदिवस बारीक बारीक?
बाई तुम्ही ना दिवसेंदिवस चावनटच होत चालले बरं का आता.
चावनट काय ते काय चावनट आहे?
मग मग तुम्हाला पटायला पाहिजे मा मैत्रिणीबद्दल माझ्याजवळ असं बोला त्या.
नाही नाही, तुझी मैत्रीण मला पटेल.
आणि मी आयुष्यात
तुझी मैत्रीण मला पटेलच नाही, मला तिचे ते पटले लय मोठं मोठं.
नाही, मी असताना तुमच्या दुसऱ्या बायाच्या याच्यावर ध्यान जाती.
पण तुझे लय ना बारीक बारीक होत चालले दिवसेंदिवस.
आता काय तुम्हाला असे आवडले पाहिजे काय फणसावानी?
नाही नाही, मोठे लागत मग माझ्या वाट्याची.
हा
काय लयच रसत गप्पा चालल्या.
<laughs> काय
हा? लयच काय नाही, आलो होतो म्हणलं
काय म्हणते सखाराम भाऊजी?
<laughs> नवरी पाहिलं तोच माझा संग होता ना.
चला वहिनी ते दिवस राहिलं. हा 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 यायला पाहिलं ना.
हा, आपण 5 जण गेलो होतो. हो, काय पोहे खाली तर काऊन तो लिंबू पिळू पिळू पोहे खाल्ले.
हो हो हो. अरे बापरे, मग ते आयला मग
हा
होय आपल्या घरचे होतेच तसे.
अशी सोय लागली आत नाको विचारू.
बरं जाऊ दे सामा, लग्ना टायमलीची किती मोठे होते ना, आपण वाटायला दिवस काढलं गाडीमध्ये.
हा लय मोठाले होते. अहो लांबून दिसायचे, लांबून दिसायचे, जवळ आलं तरी कळा ना.
हा मग आता काय जे बारीक होत चालले.
अहो मी आजारी पडले ना मग गळून गेले ते.
हा का, हा का, हा बरोबर आहे, बरोबर आहे. होतं होतं तसं होतं बरं का.
बरं कुणी वडेल तर नाही ना? बरं
हा
कायला कोण वडीन बाई,
पण मग तू असतो का कोणी वडील?
वड वड उलटे मोठं लिवायला लांब व्हायला पाहिजे ना, पण ते वाकड बारीक बारीक होत चाललं.
हा लांब व्हायला पाहिजे. बरं ऐक ते शिरपतराव, ते जाऊ दे मोठे, ऐक ना,
लांबलचक आहे चांगली.
हा का हा हा
तुला आठवतं का ते बाळाने पोहे खाल्ले होते, त्याला लागलं बुळखंड.
जुलाब
हा का
हा विष
आ तोच मा डोक्यात विचार चालू होता.
हा
म्हणलं जुलाब तरी कशी काय लागले.
त्याला लागले जुलाब.
हा.
एका प्लेटीत आहे ना मी आणलेला होता जमलगोटा टाकून.
हा हा ती हा याचा तमाशा.
मला मजा घ्यायची होती यायची, पण ती प्लेट उचलली नेमकी ते नाही.
हा असं म्हणजे तू कसं करला होता का तो? ती हा याचा खेळ म्या.
अय ऐक ना, जाऊ तुला पाहायला आलो ना, मा लक्ष तुझ्या शहर का याचं लक्ष त्याच्यावर.
हा
हा वाटानं मला मकर चालवत आज यानं इतकं चिडवलं, मला जाऊ दे तेव्हा बायको लय मोठं लय मोठं लय मोठं.
लय मोठं ओढलं म्हणलं, म्हणलं शिरपतरावला म्हणलं तो हातात सुद्धा येणार नाही.
खरंच खरंच नव्हतं हातात येत.
हा सुरुवातीला हातात नव्हते येत,
पण आता झाले ना मापात, आता झाले ना मापात.
नाही नाही नाही, लय भारी झाली, मला आवडूनच नाही राहिली आता.
आता छोटे छोटे झाले. नाही पण शिरपतराव बरं का, ए शिरपतराव काय झालं ना,
मग आता काय करू बाई मी? नकली लावून घेऊ का?
पोरसोर झाले ना होत ते, एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
नाही भाऊजी, आता नकली लावून घेऊ का याच्यासाठी?
हा नाही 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 नाही, कशाला नकळी लावी द्या.
नाही जर म्हणत असते तर लगेच ऑनलाईन बोलवी ते.
हा ते खराब वाटेल.
आता हिची मैत्री नाही का खाल्ल्या ठेकी किती मोठं मोठं होते.
हा हा बाबा बाबा तिथे तो
तुम्ही काही आणि त्या बाईचे पाहायलाच जाते का हो? कोणाचे केवढे झाले कोणाचे केवढे?
अरे वाटानं जर चाललं सगळे लोक असे हालत हालत हालत.
काजल वहिनी. हा नुसतं हाला त्या, नुसतं हाला त्या.
म्हणजे यायची नजर होती ती होती तुमची बी का?
नाही माझं तर माझं नाही
अय
काय बाई आता काय
नजर राहत.
सगळं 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 गाव,
गंमत झाली बाई.
मला शिरपतरावने सांगितले मला.
सगळं गाव पाहत जग.
नाही मी नाही पाहत, मला शिरपतराव दाखवलं एक दिवस.
तरी त्याच्या नवरीचं
ते म्हणले शेण पाहता तुम्ही, शेण पाशान.
आता जोडीदार आहे.
बघा त्याच्या नवरा त्या बायको त्याच्या त्या ठेकीच्या नवरा विचारून हिला खाद्य काय घातले म्हणून ही रोज मटण खाते म्हणून.
हा हा मग हिला घाला ना मटण.
हे खात नाही ना ती आईचं स्वांग येऊ
माळ घालेले ना म्या माळ.
हा अरे
माळेनं ते चालेल लहान होत.
हा ना,
बरं मी काय म्हणते भाऊजी, नाही
देऊ का मग देऊ.
नाही नाही खातो मी.
ते नाही खाती
पण शिरपतराव
हां
तुमच्या आणि गानसा वहिनी.
माझे हे लक्षात आलं, ते सगळंच लहान होत चाललं.
हां हा ना, काय करा का काय हिला हिला काच
काय काय भानगड झाली असेल?
मी काय म्हणते,
हा
हिला काच कर.
मा घराचं काम चालू आहे, चला ना दाखविते ना.
घर दाखवते का शिरपतराव?
हा चला ना.
नवीन काढलं का?
हा मीच लई बडबड केली तावाशी काढले त्या मड्यानी.
हां ते आम्हाला घरकुल मंजूर झालं ना, माझ्या त्या घरकुल लक्ष लागा.
हा ना,
अव मग तुम्हाला ते मोठे मोठे काढायला लावले का ते दाखवायला लावले?
ते तर आहे ना मोठं दाटक, तिथे बी लहान लहानच करून ठेवले.
बघा घरावर लक्ष नाही मावाला, मा म्हणत नाराज झालं सगळं कोण
हा का?
त्याचं लक्ष सारं ते ठक्कीवर आहे, तिचे लय मोठाले.
नाही
बरं बरं जाऊ दे वहिनी, तो म्हणतो ना तुझे लहान झाले तर तू मोठे करून दाखव.
आता बाई कस काय करू, हाताने वाते का ते? मा हाताने होईन
हातानंच
नाही काय
का?
हात.
इलाज कर.
येईनी मालिश करून दिली तर होईन ना ते.
मी काय म्हणतो ये नाही ना, मी वडीन दुसरं कोणी वड ओढू गेला पाहिजे.
अव मा म्हणणं काय, येईनी रात्रीची चांगली तेल लावून मालिश करून द्यावा तेव्हा मोठे होतीन ते.
हां बरं मग शिरपतराव एक काम करतो, जर नसेल तुझ्या मोठे होत तर मी मदत करतो भाऊ.
चांगलं आहे, कर कर कर, काय अडचण नाही.
हा काही अडचण नाही ना वहिनी.
पण होती ना मोटर होती ना.
पण एवढा मोठा भक्कम नवरा असताना दुसऱ्या माणसाची मदत घेणं म्हणजे खाली पाहायचं नाही का?
अबे जाऊ दे.
हा ते शिरपतरावला खाली पाहिजे बरोबर.
ए चोका चकाचा वडा बाई.
मग लोक काय म्हणतील, शिरप्या राहतो म्हणशील बाजूला, सम्याच येतो म्हणशील.
हां हा जाऊ दे ना मग.
माय परवानगी ना, माय परवानगी ना.
मग तो नवरा जर नाही मग हा म्हणून राहिला मग तुला काय अडचण आहे?
आणि भारी होईन का रे?
लय भारी काम होईल.
हा
मी तर असं मन लावून करेल, असं मन लावून करेल काम.
एक तर द्यायचं लग्न होईल नाही,
बरं तू एक बघ, तू एक वाडा राय, तू एक इसाल वाडा राहील.
हा हा हा
काय गरज नाही, एवढे जण नाही लागत मला, सामा असला तरी बस.
अजून कोण कोण, अजून अजून कोणा कोणा, अजून कोणा कोणाला सांगत नाही.
नाही नाही मी आहे ना.
एक कटी 4-5 जण जर भेटले ना तर आपण मोटर होती.
हा अरे बाबा त्या बाईचा जीव जाईल,
हां
हा
जीव जाईल एवढे बी लागले हो, तिचा जीव एकटे एवढा एवढा, आणि त्याच्यात तू म्हणतो यालाय बोलव त्यालाय बोलव, ते काय काय परसाद बिरसाद वाटेल गावामध्ये.
मग हिला डोकं काय घाला मोठे करा
मी आहे ना, मी आहे ना.
तुझ्या तुझ्या पद्धतीने करशील ना.
मा बायकोचे लय लहान होते हायला अहो पठ्ठे बी लागला
हा
ए तुमचं लग्न व्हायले बया?
अहो. हा अरे सांगेल नाही ना घरी,
लग्न व्हायले?
याला अडीच पोर आहे,
हा
सांगेल नाही, सांगेल नाही मी घरी.
अडीच पोर आहे.
काय
लग्न होईल म्हणून शाळेला चुकून बोलले गेलं बरं का. सांग नको वहिनी.
अगं अगं याला अडीच पोरं झाली, म्हणजे दोन झाले आणि एक पोटात आहे,
अडीच म्हणजे?
हा
हा
अडीच पोर आहे.
शिरपतरावला मलाच माहिती फक्त लग्न होईल.
हां
या ना, बसू ना इकडं वळईला.
हा या बस या.
कवर आता ते एका जागेवरच उभं राहायचं, पाय दुखून जात्या.
बरं मी काय म्हणतो, एक काम करता का तुम्ही, पाहता का तसं पाहता वडून?
काय? हा का?
हां
नाही नाही, तुम्हाला काही लाज लज्जा आहे का नाही?
नाही आज संध्याकाळपासून संध्याकाळपासून संध्याकाळपासून.
या इकडे, या ना इकडे.
नाही, मी म्हणते तुम्हाला काही लाज लज्जा, तुम्हाला स्वतःच्या बायकोची वाढायला काही लाज वाटते का?
अरे मला कटाळा आलाय वड वडू, काय मत आहे तुमचं?
हा? नाही, तुम्हाला काय लाज वाटते का दुसऱ्याच्या माणसाला माय वाढायला लावू राहिले? हा, तुम्हाला हात नाही का?
अरे पण
तुमच्या हात असे काय वाकडे झाले का?
अरे तुझे मोठे करून घ्यायचे.
हा काय?
बरं वहिनी कर सरळ, चाल पाय सरळ कर, तकलीफ होईल.
हां
हा, एक तर तिसरा महिना चालू आहे.
हा काय शिरपतराव त्याला तुका काय लाईनच लावून दिली का काय?
तो काय
अजून पहिलंच लहान आहे ना, लय तिसरा महिना.
वाहून दे ना, जाऊ दे ना
ते म्हणते 12 काढायचे म्हणे.
आणि कसे काय मोठे होतील मग सांग तुम्हाला.
ते, म्हणजे त्याच्यामुळे मोठे होईना का?
हा,
त्याच्यामुळेच गडबड हो राहिली.
आणि पहिले एकदा राहिले होते, त्यानं गोळ्या खाऊ घातल्या आणि गेले ना गळून.
हा ते हा तमाशा म्या फेकलं ना.
फेकलं तिने, फेकलं ते फेकलं.
मग आता काय करत्या, आता पाहू राहील दुसऱ्याची वाट.
आता तूच लाव डोकं, मी हात टेकली जवळ, जाऊन दे ठेकीचे बघा, ठेकीचे मला लय आवडत, लय
आता काय त्याला करायला लावी द्या काय?
हा ना
लय मोठ मोठं.
ए आवा उठा तुम्ही, जा टाकीकडं. हा, लाज नाही मला भेटायला आलो तुला.
<laughs> लाज तसं काय नाही.
मग
बरं मी काय म्हणतो, तू कसे मग
या माणसाला थोडी तरी आहे का हो? माझ्यासमोर मी बायको असून माझ्यासमोर असं बोलत
बरं जाऊ दे ना, त्यांना आपलीच मजा होईल ना. जाऊ दे, म्हणतो तर मग काय हरकत आहे.
म्हणजे त्याला त्याला जाऊन द्यायचं आणि मी काय हलवीत बसायचं?
म्हणलं नाही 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 तू कुठं नाही जाणार, मी आहे ना.
मी कोणाचं हलवायचं मग?
तरी पण हालव.
हलवलं हलवला बघ मोठं होतं ना,
अरे बा हलवले लय मोठं होतं बरं,
पाहिलं का आता हे माणूस लई वेगळंच बोलत.
मोठं होतं, लांब होतं लांब होतं.
लांब होतं म्हणजे विचारूच नको.
हां
अरे पण मग मालिश करायला राहणार नाही ना कोणी मग.
बरं का वहिनी, तू घाबरू नको.
काय
आज संध्याकाळपासून चालू करून देतो मी
म्हणजे?
तुझ्या तुझ्या पद्धतीने का चालू.
आणि तुमच्या बायकोचे कोण लांबीन मग?
मा पद्धतीने. ते तर केले मी मोठे, लय लय मोठे केले.
केले केवढले की
आता काय सांगायला पाहिजे शिरपतराव, तिला सांगा केवढले गेले.
मोठे?
बरं मी काय म्हणतो, तसे नका करू, मी तुम्हाला एक तेलाची बाटली आणून देतो,
हं हा का?
हं,
तेल लावून करायचं का डायरेक्ट?
तेल लावून त्याला
अरे तेल लावल्यावरच होतं ना मग सटासट.
मग मग आयला तेल लावलं, तेल असल्यावर आयला आपल्याला.
तेल लावलं आपण लांबते.
फक्त वहिनी तुझा मार फक्त.
नाही नाही तिला सवय ती गागणारच नाही.
तुमचा असा मऊ मऊ हात लागल्यावर कोण नाही दम मारणार.
हं
लय मऊ हात आहे तुमचे असे बी.
<laughs> शिरपतराव
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या मर्द्या,
हे काही कामाचं नाहीये बायले.
हा
तुम्ही मोठे करायचे किती पैसे घ्यायचे?
नाही नाही मी पैसे नाही घ्यायला वहिनी कडून.
आता काय तुमच्याकडे काढून द्यायला आहे का काय? एक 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 एक
म्हणजे म्हणजे तेच सेवा आहे बा
हा
एक
तुमची जनसेवा.
मी असं हौसानं करेल, हौसाना.
भादरून द्यायचंय काय?
म्हणजे जनसेवा करता.
हा
नाही, ते जावळीची भाजी कापल्यावानी वरून कापी त्या काही.
बरं का?
बरं मी काय म्हणतो आता ते मला नाही त्याच्यातलं येत.
हां बरं शिरपतराव ऐक ना, ठक्कीचं काय झालं माहिती का? वहिनी तुला माहित नाही ना, जाऊ सांगा तुझं आता.
हां हां
ठक्की ना, ठक्कीचे वेळे लहान लहान चालते आणि ती आली रडत गागत.
हां तुला का?
हा हा मग ती म्हणे अहो भाऊजी अहो भाऊजी.
तुम्हीच केले काय मग मोठी?
म्हणलं काय? अहो म्हणे तुमचा भाऊ अजिबात घरी थांबत नाही, त्याला लागलं म्हणे बाईचं नाद. म्हणलं का बरं? अहो म्हणे माझी लहान लहान झाली म्हणून. म्हणलं तू काय घाबरती, एका महिन्यात ठकीची अशी एवढले केले हातात ये ना त्याच्या.
हां हा का?
हा अहो तसं त्याचा नवरा पुन्हा कुठं जात नाही.
हा का?
हम्म हा इशे इशे तुमच्या दोन्ही हातात येणार नाही.
तसं हिचं करा ना. <laughs> हा मग तसे बाई.
हा शिरपतराव
म्हणजे आता घरच्याला नाही गरज, दारच्यालाच बोलून घ्या म्हणून हे करा.
एवढले करून दिल ना वहिनी, त्याच्या दोन्ही हातात बसणार नाही. हा हा
पर मागं लागले बाई, पर पर मागं लागले बाई,
वाकले पाहिजे ते खाली.
हा
नाही वरून जर पडलं ना तर वाकले पाहिजे खाली.
हे 2 मिनिट 2 मिनिट. हा काय म्हणून राहिला?
पर मागं लागले बाई असं, पर कमरा लागले बाई,
माग कुठं? कामराला?
म्हणजे
पर पर कमरा लागले बाई ना.
कामराला कसे लागतील? नाही पोटापर्यंत येतील ना,
हा
नाही नाही नाही.
पोटापर्यंत येतील ना.
पोटापर्यंत नाही, मागून असे हे झाले पाहिजे.
म्हणजे असं मोर केलं खाली वाकलं मग पोटा पोत येईल ना.
हा हा
हा हा हा मग तेच म्हणून राहिले मी
हा बाय मागून कमरा पोत आणि मोरून बिंबी पोत.
वहिनी, पण मागून कसे काय जातील हो?
मग मागच राहते ना.
बरं तुला काय काय लागेल खर्च पाणी सांग.
काय माझं डोकं चाललं बा.
तुला एक संध्याकाळी क्वार्टर झाली रोज आपली दिली
काय
हा का?
पण मोठे
मागून लांबलाच करायचे मला, पुढून नाही.
तुम्ही नेमकं कसे चालू राहिले?
केसच आहे तिच्या.
का बरं
नाही काही नाही
काय झालं मग? तुम्ही काय विचार करीत होते?
नाही नाही तेच तेच
तुम्ही काय करता?
चायला मला वाटलं मग बरं भारी चान्स भेटला बा.
बरं लग्नाला गेलो आपण हिला पाहिला पर कमराला केस होते.
हा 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 हा
हां
नाही थांबावं तुम्ही.
नाही वहिनी काही नाही हो. हा
नाही तुम्ही मग एवढे वेळच काय विचार करीत होते म्हणलं?
ए ए नाही तो मित्र आहे मावाला
नाही तू चप्पल काय काढते वहिनी?
ए तुमच्या मित्राला लावा काडी,
मी
हा
त्याच्यावर पडू द्या बॉम्ब गोळा.
काय
त्याच्यावर एक टोकाच काय पडन
काय विचार काय चालू होता?
मी तेच म्हणत होतो, मी बी त्याचाच विषय करत होतो, कशाचाच म्हणत होतो मी बी.
कायचा? पुढून कसे येते केस?
मग या असे पुढे घेतले होते ना.
असे खालचे पुढं वाढत आहे का काय?
अरे ते ठकीचे आहे ना असे तिने पुढे घेतले ना, फार पोटापर्यंत करून दिले ना मी.
नाही खालून वाढत आहे का काय? असे लोंबकाळ्याला येणी बांधते त्या.
अरे काय वहिनी काय वहिनी चावलं ते तू, मी कशाचीच बात करून राहिलो, तिचे फार पोटापर्यंत असे टाकले का पोटाच्या खाली जात्या.
नाही ती जास्त पुढं डोकीच गेली का पर बिंबी पोहत येते
हा
निघ बरं भाऊ तू निघ
आणि मागून मागून पार टिकरा लागले
अरे शिरपतराव हे वहिनी आता चांगलं समज समज, ती चप्पल काढली तिनं.
निघ, मला नाही करायचे माहिती केस मोठे, मानावर भक्कम आहे मला करायला.
आयला म्हणलं बरं, म्हणलं बरं चान्स भेटलं, तेल लावून
उठ उठ
तेच मला वाटलं तू ओढून ओढून
करायला भेटल.
लगेच उठ.
लांब करणार आहे
हा
आणि का वा तुमचं मडा गाडी मी.
काय, मला वाटलं ओढ
वेगळा तमाशा झाला.
काय काय अरे म्हणलं
हा काय म्हणत्या? एखादा मित्र जर म्हणला माझं झोपू नाही जायचं तरी तुम्ही ऐकून घ्यायचं, तुम्हाला काय लाज लज्जा?
चप्पल तोंडात जाईन. अरे पण
चप्पल तोंडात जाईल नाही, चप्पलाने तोंड जोडलं पाहिजे तुमचं.
तो केस किती लांब लांब होते लग्नाच्या आधी.
अहो मग त्याला नीट स्पष्ट भाषेत तुम्ही म्हणायचं ना केस तुमचे असेच सगळे गावातले चावनट मित्र आहे का?
मग आता ते ठेकेचे
त्याचा मड मी गाडीत यायचं,
किती लांब लांब झाले.
तिच्या काय तुम्हाला असे वाढायचे काय मागून?
नाही नाही मला ते केस ना आवडत ती असं.
मागून वाडा पुढून वाडा, तुम्हाला हेच पाहिजे का?
तू काय एवढं कातावली?
बाबा आता तुम्ही काय माझ्या डोक्याला ताण देऊ नका. परत जर त्या ठकीच्या दारात तुम्ही जर का मला दिसले का मी बॅग भरली आणि गेलेच माहेरी निघून.
हं. नाही नाही, ठकी का का जातं माहिती का, ठकीचं मला ते मोठ्याला दिसतं म्हणून नाही नाही, ते तू नाही नाही, गंगाचं काय यायचं?
याने घालायचे राहत्या काय तुम्हाला? गंगावन लावून. अहो नकली केस आहे ते, आणि चालले तुम्ही शाजुकी शिकवायला मला.
मग ते नकली केस आहे, ओरिजिनल नाही का?
मग तिने ऑनलाईन मागवेले माझ एकच.
मग तू माग ना मग.
तुम्ही तर म्हणे नकली नको मला.
अरे
मी काय की बाथरूम बसले का काय?
मला वाटलं तू मग असं असं तर घे ना तू करून माग ऑनलाईन.
हा बरं बरं मागीन मी. याच्यानंतर तर ठकीच्या दारात दिसले नाही पाहिजे तुम्ही मला काय.
आणि मी काय जाऊ, ठेकीपेक्षा मोठं दिसते बाई, ठकीपेक्षा मोठं दिसते बाई.
आणि चला मग उठा उठा वावर निघा घरी.
हा नाही तर मग जर.
मड गाडले याचे.